हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एक विचारायचं होतं मला की तुम्ही मार्केटमध्ये भाजी आणायला गेल्यानंतर खूप सारी भाजी घेऊन येता, तर ती भाजी आणल्यानंतर निवडायचा कंटाळा कोणाकोणाला येतो ते सांगा. ॲक्च्युली मी आज भाजी आणली, खूप छान भाजी मिळाली, पाहू शकता तुम्ही. ही मेथी, परत कांद्याची पात पण खूप छान आहे, परत हरभरा आहे. आता हरभऱ्याचा सीझन म्हणजे चालू आहे, गाजर वगैरे खूप छान मिळतं, पुदिना पण छान मिळालेला आहे आणि पालक पण आणलेले आहे मी. इकडे परत मी आहे निवडून ठेवलेलं आहे. तर भाजी खूप घेऊन येतं, पण आल्यानंतर निवडायचा खूप कंटाळा येतो. कोणाकोणाला येतो नक्की सांगा कमेंट करून. मला तर खूप येतो कंटाळा. मी भाजी आणायला गेल्यानंतर छान छान दिसली भाजी, अशी चांगली दिसली की घेती, जास्त घेती. कधी कधी चांगली मिळते, कधी एखाद्या वेळेस आपण नाही गेलो आणायला तर मग त्यापेक्षा आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची, कारण आठवडाभर लागतात भाज्या. पण आणल्यानंतर निवडायचा कंटाळा कोणाला येतो ते नक्की सांगा. दुसरी गोष्ट, मी पुदिना आणलेला आहे. असं पुदिना छान हिरवागार मस्त असा आहे आणि त्याचे जे असे डंठल म्हणजे जे आहेत ना त्याला असे मुळे आलेले आहेत, तर मी असं काढून ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, भरपूर असं काढून ठेवलं आहे. तर हे तुम्ही लावू शकता कुंडीमध्ये वगैरे, छान येतो. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. म्हणजे फक्त लावण्याआधी एक करावं लागतं की हे ज्या मुळ्या आल्यात ना, तर मुळे आलेले आणि जाड अशी डंठल घ्यायची, हे म्हणजे घ्यायची. ॲक्च्युली ही मुळे असं कट आहे, तर मुळे आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे जे आहे ना थोडंसं पाण्यात ठेवायचं, मग ह्याला मुळ्या आणखीन फुटल्या छान की पानं पण फुटतात की मग नंतर कुंडीमध्ये सेपरेटली लावायचं, म्हणजे एखादी त्याच्यात फक्त पुदिनाच लावायचं किंवा आणि त्याला पाणी व्यवस्थित घालायचं, थोडं ऊन थोडंसं असं सावली पण असं अशा ठिकाणी ठेवायचं. खूप छान पाणी वेळेवर घालायचं, खूप छान पुदिना येतो. आणि आता सीझन म्हणजे इतके छान भाज्या पण मिळतात, असा पुदिनाही खूप छान मिळतो. तर नक्की ट्राय करून बघा. आणि उन्हाळ्यामध्ये ॲक्च्युली पुदिना तर लागतोच सगळ्यांना, तर मस्त असं कुंडीमध्ये फुटला जातो छान असा. नाही बघा असे घ्यायचं फक्तच की असे पानं वगैरे फुटले. आणि ज्यांच्याकडे जे शेती करतात ते तर लावू शकतात शेतात, पण ज्यांच्याकडे जे सिटीमध्ये राहतात माझ्यासारखे ते कुंडीमध्ये लावू शकतात. आणि मी आता हे तुम्हाला दाखवते, मी ग्लासमध्ये ठेवणार आहे. हे पाणी जास्त नाही भरायचं, अर्धा ग्लास भरायचा, त्याच्यामध्ये एवढंच असं जाईल इतकं पाणी भरायचं. आणि 2-3 दिवस, 2 किंवा एक आठवडाभर ठेवायचं. चांगली मुळ्या फुटल्या ना याला की असे हे मुळं चांगली फुटले ना की परत नंतर कुंडीत लावून द्यायचं. तर नक्की ट्राय करून बघा, नक्की येतो छान पुदिना. आणि जे परत ना जे चांगले फुटलेत ना ते ठेवायचं, जे खराब झाले ते काढून टाकायचं कुंडीतनं. आणि तुम्ही मस्त पाहू शकता त्याला खत वगैरे घालून आणखीन तो फुटला असा की म्हणजे काढायची त्याची पानं आणखीन तो वाढत जातो, कारण मी आधी लावला होता. तर आता नेक्स्ट टाईम परत लावणार आहे. फक्त ना हे डंटल आहेत ना असे जाड घ्यायचे आणि मुळे असलेले घ्यायचे. बघा हे आता हे कसं आहे छान, ह्याला मुळे पण आलेले आहेत आणि जाड आहे ना हा, तर हे छान असा आलं जातं लगेच फुटलं तर. आणि त्याची आपण सगळी पानं एकदमच नाही काढायची, थोडंसं ठेवायचं त्याला, जेणेकरून ते फुटला जातो चांगला. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि कुणाकुणाला भाजी निवडायचा कंटाळा येतो ते नक्की सांगा मला मात्र. चला परत भेटूया, बाय बाय.